नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या छापाकाटा या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक असं पत्र वाचणार आहोत जे सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतंय. भैया प्रदेशात आपले स्वागत आहे हे शब्द ऐकून तुमच्या मनात काय येतं? हसू, राग की चिंता? हे पत्र महाराष्ट्राच्या भविष्याबद्दल, मराठी भाषेच्या अस्तित्वाबद्दल आणि आपल्या स्वाभिमानाबद्दल बोलतं. चला तर मग हे पत्र ऐकूया आणि त्यावर विचार करूया. भैया प्रदेशात आपलं स्वागत आहे. 2060ला महाराष्ट्र राज्य स्थापनेला 100 वर्ष पूर्ण होतील. त्यावेळेस महाराष्ट्र राज्याच्या वेगवेगळ्या सीमांवरती भैया प्रदेशात आपले स्वागत आहे असे बोर्ड लागलेले असतील आणि ही अतिशयोक्ती नाही आहे. आणि ते बोर्ड लागावेत यासाठी पद्धतशीरपणे कटकारस्थान सुरू आहे. राज ठाकरेंनी महाराष्ट्रातील बँकांमध्ये मराठीत व्यवहार व्हायला हवा अशी मागणी केली. ही मागणी मुळात चूक नाही. रिझर्व्ह बँकेचाच हा नियम आहे. 2017ला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने सर्व बँका आणि इतर सरकारी आस्थापनांना पत्र लिहून ही मागणी केली होती. त्या मागणीला 8 वर्ष झाली, पण तरीही पुन्हा एकदा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला या विषयावर आंदोलन करावं लागत असेल तर ते महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आणि 2017 ते 2025मध्ये राज्याचे जे 3 मुख्यमंत्री झाले त्यांचं अपयश आहे. मधल्या 8 वर्षांत राज्यात 3 मुख्यमंत्री होऊन गेले. 2017ला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, पुढे उद्धव ठाकरे आणि त्यानंतर एकनाथ शिंदे. त्यात एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरेंचा सत्तेवर बस्तान बसवताना म्हणणं होतं की आम्ही बाळासाहेबांचे विचारांचे खरे वारस आहोत. पण दोघांनीही सोयीस्करपणे बाळासाहेबांच्या मराठीच्या विचाराला बाजूला ठेवलं. का? कारण त्यांना उत्तरेच्या जीवावर राज्यातली सत्ता हवी होती. उद्धव ठाकरेंना उत्तर धार्जिन्या काँग्रेसी मानसिकतेचा पाठिंबा हवा होता आणि शिंदेंना अधिक कडवट उत्तर भारतीय धार्जिन्या भारतीय जनता पक्षाचा पाठिंबा हवा होता. त्यामुळे त्यांनी मराठी या मुद्द्यापासून फारकत घेतली ती कायमचीच. संसदेत मराठी भाषा किंवा मराठी माणसावरचा अन्याय यावर कधीही या पक्षांकडून आवाज उठवला जाणार नाही. राहिला प्रश्न राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांचा, ते तर अमिबा कॅटेगरीतच बसतात. सत्तेसाठी कुठलाही आकार घेणारे आणि कणा नसल्यामुळे आपोआप लवचिक होणारे हे दोन्ही पक्ष. काँग्रेसबद्दल तर न बोललेलंच बरं, कारण त्यांना पहिल्यापासून महाराष्ट्राबद्दल आकस आहेच आणि आत्ता त्यांच्या नेतृत्वाची अवस्था तर चड्डीत झुरळ शिरलेल्या माणसासारखी झाली आहे. झुरळ काढता पण येत नाही आणि ते असल्यामुळे सहन पण होत नाही. आता येऊया भारतीय जनता पक्षाकडे. स्थापनेपासून हा पक्ष उत्तर आणि मध्य भारतातलाच, त्यांचे सगळे नेते उत्तरेतलेच. महाराष्ट्राने कितीही भरभरून दिलं तरी भाजप कधीही मराठी नेत्याला वर येऊ देणार नाही. देणारच नाही असं नाही, पण महाराष्ट्राचा पूर्ण भैया प्रदेश झाल्याशिवाय तो होऊ देणार नाही. कारण दिल्लीच्या तख्ताला आवाहन देणारा आणि पुढे दिल्लीवर जवळपास 100 वर्ष राज्य करणारा हाच प्रदेश.
ज्या वेळेला महाराष्ट्रातून मुघल साम्राज्याला खिंडार पाडली जात होती, तेव्हा उत्तर भारतात एक मेवाड प्रांत सोडला आणि तिकडे पंजाब प्रांत सोडला तर कोणीही विरोध केला नाही. परकीय आक्रमण उत्तरेकडून पार दक्षिणेकडे गेली, पण इतका मोठा प्रांत असून पण किंचित देखील विरोध का नाही झाला? याचं कारण सत्व नाही, स्वतःची अशी भाषिक ओळख नाही, हुजरेगिरी तर रक्तात भिनलेली. हिंदीचा इतिहास अवघ्या 200 वर्षांचा. त्यामुळे हिंदुत्व बरोबर हिंदी अशी एक उफराटी मांडणी सुरू केली आहे. तुम्ही उत्तर भारतीय हिंदुत्वाचे स्वतःला पाईक म्हणवता, मग का नाही तुमच्या प्रांतात स्वराज्याचा हुंकार उमटला? आज पण यांचं हिंदुत्व म्हणजे जाती श्रेष्ठत्वाभोवती फिरणारच आहे. आज सुद्धा हिंदी भाषिक ज्या हिंदुत्वाची भाषा बोलत आहेत ते सर्व जाती श्रेष्ठत्वाच्या गंडाने पछाडलेले उत्तर भारतीय ब्राह्मणच आहेत. त्यांना इथला भक्ती संप्रदाय खटकतो, भागवत धर्म खटकतो, अंधश्रद्धेवर प्रहार करणारे संत खटकतात, कारण हीच महाराष्ट्राची ओळख आहे आणि हीच ओळख त्यांना पुसून टाकायची आहे. त्यामुळेच भारतीय जनता पक्षाचे नेते पुण्यासारख्या शहरात बागेश्वर धाम सारख्या सुमार बाबाला इथे आणून त्याला लक्षावधी रुपये देऊन त्याचे कार्यक्रम करतात, कारण इथला भक्ती संप्रदाय त्यांना संपवायचा आहे, या समाजाचा विवेक संपवायचा आहे, इथला तर्कवाद संपवायचा आहे. एकदा हे संपलं की उत्तर भारतीय मेंढरांच्या यादीत अजून एक समाज ढकलला जाईल. मग या मुठभरांना राज्य करणं सोपं आहे. बरं, महाराष्ट्रच का खुपतोय? कारण एकतर हा प्रांत समृद्ध आहे आणि देशात 48 खासदार निवडून देणारं हे राज्य आहे. उद्या या राज्याने दक्षिणेला सोबत घेतलं आणि दिल्लीच्या दिशेने कूच केली तर या बेगडी हिंदुत्ववाद्यांची पंचायत होईल. म्हणून हा सगळा अट्टहास सुरू आहे. मराठी माणसा, जागा हो. तुला आज बाहेरून आलेले उत्तर भारतीय आणि त्यांच्या वतीने बांग देणारे इथले मराठी भैये, खासदार, आमदार हे महाराष्ट्राला कुठे नेऊन ठेवतील हे कळणार नाही. आज राज ठाकरेंचं महाराष्ट्रातील बँकेत मराठी हवी इतकी माफक अपेक्षा ठेवणारं आंदोलन पण यांना खुपतंय, कारण या आंदोलनातून झोपी गेलेला मराठी माणूस चुकून जागा झाला तर, एकत्र आला तर, ही भीती यांना सारखी वाटत आहे. मराठी माणसा, ही भीती सार्थ ठरव. वेळ गेली नाहीये, अजूनही एकत्र हो. आपल्या भाषेसाठी भांड. तिच्या विरोधात कोणी आवाज काढला तर त्याच्या कानाखाली आवाज काढ, नाहीतर 2060ला भैया प्रदेशात आपलं स्वागत आहे हे बोर्ड बघण्याची तयारी ठेव. तुझाच एक मरहट्टा. मित्रांनो, हे पत्र ऐकून तुमच्या मनात काय भावना उमटल्या? हे शब्द केवळ शब्द नाहीत, तर एक इशारा आहे, एक साद आहे. मराठी माणसानं जागं होण्याची ही वेळ आली आहे का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि छापा काटा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून असेच महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह. तोपर्यंत जय महाराष्ट्र.